कोल्हापूरमध्ये भाजपा कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेत. राहुल गांधींना त्यांनी काळे झेंडे दाखवण्याची तयारी केली. काळे झेंडे घेऊन हे कार्यकर्ते भाजपा कार्यालयाच्या बाहेर जमले अशी माहिती सध्या समजते. राहुल गांधी आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते कसबा बावडा परिसरामध्ये होणार आहे. मात्र भाजपा आक्रमक झाली आहे. सध्या भाजपच्या कार्यालयाच्या बाहेर कार्यकर्ते काळे झेंडे घेऊन जमलेत असं समजतंय. राहुल गांधींच्या कोल्हापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपा आक्रमक होती असं समजतंय. सध्या एका दलित वस्तीमध्ये शिरून राहुल गांधी तिथं त्यांच्याशी चर्चा करतात. मात्र ही दृश्य सध्या आपण बघतोय, police अडवायचा प्रयत्न करतात या भाजप कार्यकर्त्यांना. हातात काळे झेंडे घेऊन हे सगळे भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेत, घोषणा देत आहेत. काळे झेंडे घेऊन फलकबाजी करत हे सगळे भाजप कार्यकर्ते घोषणा देत आहेत, आक्रमक झालेले आहेत. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत. शेखर, भाजपचं नेमकं काय म्हणणं आहे असे काळे झेंडे दाखवण्यामागे?
रिधी, भाजपनं 2 दिवसांपूर्वीच या संदर्भातला इशारा दिला होता की राहुल गांधी यांनी संविधान बचाव संदर्भातला जो नॅरेटिव्ह सेट केला होता त्या पार्श्वभूमीवरती जो चुकीच्या पद्धतीनं मेसेज संपूर्ण भारतभर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पसरवला, अशा कुठल्या पद्धतीची गोष्ट जी आहे ती भाजप करणार नाही, तरी देखील तशा पद्धतीचा नॅरेटिव्ह सेट केला म्हणूनच त्यांचा आम्ही निषेध करतोय अशा पद्धतीचा आणि आम्हाला निषेध करू दे अशा पद्धतीची वक्तव्य देखील चंद्रकांत पाटलांनी विशेष करून व्यक्त केलं होतं.
हम्म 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 हम्म
आणि त्यानंतर आम्ही कुठल्याही पद्धतीनं त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवू असा इशारा दिला होता आणि त्यानुसार आज भाजपचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते भाजप कार्यालयामध्ये एकत्र जमलेले आहेत आणि त्यांच्याकडून राहुल गांधींच्या ताफ्याला जो आहे तो काळे झेंडे दाखवण्याचा या ठिकाणी इशारा दिल्याप्रमाणे ते त्या ठिकाणी जमले होते.
हम्म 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 हम्म
मात्र त्यांना पोलिसांनी तात्काळच त्या ठिकाणी रोखून धरलेलं आहे. आता जी सगळी दृश्य पाहतोय ते कोल्हापुरातल्या नागाळ पार्क या ठिकाणी असलेल्या भाजपच्या कार्यालय परिसरातीलच दृश्य आहे.
हम्म हम्म
ज्या कार्यालयाच्या बाहेरच संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते ठाण मांडून बसलेले आहेत. राहुल गांधी यांच्या विरोधात तीव्र अशी घोषणाबाजी देखील केली जात आहे.
हम्म
त्यांचा निषेध जो आहे तो या नॅरेटिव्ह सेट केल्याच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी निषेध देखील या ठिकाणी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे एकंदरीत एकीकडे राहुल गांधी यांचा कोल्हापूरचा दौरा आहे. कसबा बावडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे.
जी निश्चित निश्चित. आणि त्यापूर्वीच आता भाजप प्रचंड आक्रमक झाल्याचं शेखर पाहायला मिळतंय.
तत्पूर्वीच त्यांच्याकडून.
पुढे इथे नेमकं काय घडतं या परिसरात याचे तपशील तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पुन्हा एकदा पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी आपण ही दोन दृश्य दाखवतोय. एकीकडे दृश्य आहेत राहुल गांधी कोल्हापूर दौऱ्यावर असताना ते एका कार्यकर्त्याच्या घरी गेलेले आहेत. दलित वस्तीतला कार्यकर्ता आहे हा आणि त्याच्या घरी जाऊन इतरही काँग्रेसचे कार्यकर्ते आपण बघतोय जे त्यांच्याशी संवाद साधतायत. तर दुसरीकडे भाजपा आक्रमक झाली आहे आणि त्यांना काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत आहे.